बघा, नवीन मंचुरियन पाव with cheese toast sandwich type बनवलं आपण. मला आवडला तर बाकीच्यांना खायला घालू आपण. बघून घ्या मस्त. आता मेवणीने बघून आली आहे आपलं चीज टोस्ट बघून, व्हिडिओ बघून आली आपली स्पेशल. सगळ्यांच्या मे सगळ्यांच्या मेवणीच्या वतीने एक मेवणी आली आहे.
मला पण चीज चीज मला चीज पाहिजे, चीज.
हा, चीज चीज दे रहे चीज.
हा, चीज पाहिजे मला.
सगळ्यांना झाड्या करून सोडणार आपण, टेन्शन नका करू. सगळ्या मेवण्यांना एक सारख्या करायच्यात आहे ना. वजन वाढलं पाहिजे की नाही पाहिजे ना सगळ्यांचं.
घटून आली ती पुन्हा वाढवायचं.
बघा, चीज टोस्ट आपली व्हिडिओ बघून आली आहे चीज टोस्ट खायला. आणि समोर अजून एक आपले पार्थवी पण आली आहे. दादा आलाय मंचुरियन खायला. ओके, हे बघा चीज टोस्ट आपला तयार.
चीज लवर आहेत सगळ्या मेवण्या.
सगळ्यांना झाडा करायच्या आहे ना.
नाचायला चालू झालं.
अमूल चीज टोस्ट नवीन रेसिपी आपली तयार. Amul cheese toast with cheese. सगळ्यांना किंमत पण सांगायला लागेल ना, पन्नास आणि साधा तीस रुपये. सगळ्यांनी नोट करून घ्या. मस्त बघा स्ट्रक्चर कसा. आणि हे बघा, हे आता आले आपल्या सगळ्या मेवण्यांच्या वतीने एक मेवणी हजर. आणि पार्थवीला आता बनवू आपण दुसरा अजून एक मंचुरियन तयार. हो, कसा वाटला पाव? कसा वाटला चीज टोस्ट? बरोबर आहे ना? ओके. ओ किधर गया? ए, कसं वाटला? बघा, छान वाटला. चला, thank you. आपण तयार केलेला नवीन आविष्कार लोकांना आवडलाय, सगळ्यांना आवडला. चीज टोस्ट आज तयार.
फोनपेवर वीस रुपये मिळाले.
एक जण तरी व्हिडिओला मान देऊन आला आपला, आहे ना? बघा, चलो, ह्याचे फोटी होतील. चीज टोस्ट आपण ऍड केलेला पहिला आपला चीज टोस्ट प्रत्यक्षात कोणतरी विकत घेताना व्हिडिओ बघून आले. हा बघा दादा आपलं आज स्पेशल व्हिडिओ बघून आलाय मंचुरियन चीज टोस्ट खायला. Thank you. चलो, आणि मोने आपला भेल खातोय. गरम आहे, गरम तर असणार.